मी सरपंच झाल्यापासून काय काय योजना गावामध्ये राबवल्या?
विशेषतः मुलांसाठीचं आणि महिलांसाठीचं सांगा.
सर्वात पहिलं तर दारूबंदी, गुटखाबंदी केलेली आहे. त्याच्यानंतर पहिला सर्वात चांगला उपक्रम राबवला म्हणजे ज्येष्ठांचा वाढदिवस साजरा केला. जे एकाकी जीवन जगत आहेत, ज्यांना मुलं नाही आहेत, अशा ज्येष्ठांचा भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा केला 26 जानेवारीला. त्यानंतर एक रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं मुलांसाठी. नंतर लक्षात आलं की मुलांसाठी खेळायला मैदानच नाही आहे, मग कबड्डी आणि व्हॉलीबॉलसाठी एक क्रीडांगण तयार केलं.
म्हणजे कोकणातल्या गावात, रत्नागिरी जिल्ह्यातल्या गावात मैदान नाही?
हो.
हे खरं नाही वाटत.
अशी हे दुर्दैवाने दिसण्यात आलं आणि मी स्वतः क्रीडाप्रेमी असल्यामुळे मला खेळाचं महत्त्व पहिल्यापासून माहिती आहे. म्हणून सर्वात पहिलं काम मी sarpanch welfare and CSR फंडमधून ते काम केलेलं आहे. त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या दृष्टीने वळण्यासाठी म्हणून एक ढोल पथक तयार केलेलं आहे तरुण मुलांचं.
मुला मुलींच्या शाळा, नंतर लसीकरण, कुपोषण या बाबतीत काय स्थिती आहे गावातली?
याबद्दल.
आपल्या गावात लसीकरण अगदी व्यवस्थित होतं आहे, कारण प्राथमिक आरोग्य केंद्र जवळच असल्यामुळे त्या गोष्टी अगदी वेळोवेळी होत आहेत. कुपोषणाच्या दृष्टीने 2 मुलं आम्हाला आढळली अंगणवाडीमधून, पण त्यांना वेळीच औषधोपचार करून आणि त्यांना योग्य तो पूरक आहार देऊन आणि फळं देऊन विदिन 3 मंथ्स आम्ही त्यांना त्या कुपोषणातून बाहेर काढलेलं आहे.
सगळी मुलं शाळेत जातात?
हां, शाळेचं अटेंडन्स 100% आहे. सगळ्या हायस्कूल किंवा प्राथमिक शाळा किंवा अंगणवाडी या सर्व ठिकाणी मुलांची अटेंडन्स 100% असते.
आणि मासिक पाळी काळातलं मुलींचं आरोग्य वगैरे याच्याकडे कसं?
त्यासाठी आम्ही जी किशोरी मेळावा आम्ही घेतला जातो, महिन्यात 2 महिन्यातून घेतो आणि त्याबद्दल त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जातं. पण त्याच्यामध्ये असं एक लक्षात आलं की सॅनिटरी नॅपकिन डिस्पोज कसं करायचं ही एक मोठी समस्या आहे आणि ग्रामीण भागात अजून त्या दृष्टीने योग्य ते मार्गदर्शन केलं जात नाही. म्हणून आता पुढच्या महिन्यात आम्ही गावामध्ये 3 इन्सिनरेटर बसवतो आहे की जेणेकरून सॅनिटरी नॅपकिन तिथे डिस्पोज केले जातील आणि सॅनिटरी नॅपकिनचा जास्तीत जास्त वापर केला पण जाईल त्यामुळे.
बरं, आता जे ग्रामपंचायतीला निधी मिळतो तो पुरेसा असतो का तुम्ही काही आणखी वेगळ्या निधीची काही व्यवस्था वगैरे करता?
नाही, ग्रामपंचायतीला निधी मिळतो हा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात मिळतो, पण जर त्याचं योग्यरित्या नियोजन केलं तर त्या निधीचं कुठे कमतरता जाणवत नाही.
कसं होतं ते? हो.
आणि त्यातून जर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आपल्याला जर करायच्या असतील समाजामध्ये तर आपण तो वेगळ्या प्रकारे आमदार फंड आहे किंवा खासदार फंड आहे, जशी आता आम्ही पुढच्या महिन्यात व्यायामशाळा तयार करतो मुलांसाठी, खासदार फंड, खासदार निधीतून. तर अशा गोष्टी होऊ शकतात.
हां, पण तुम्ही आणखी पण काही मगाशी सांगत होतात ना?
सरपंच, हां, म्हणजे आमच्या गावात 10 क्रेशर आहेत आणि आजपर्यंत क्रेशर म्हणजे गावाला तसा उपयोग काही झालेला नाही आहे. या ॲक्च्युली डेव्हलपमेंट आली की, म्हणजे इंडस्ट्रियलायझेशन आलं की आपोआप नॅचरली डेव्हलपमेंट पण येते पाठोपाठ, पण तशी आमच्या गावामध्ये डेव्हलपमेंट झाली नाही.
म्हणजे इथला जो हां, पण म्हणजे हे इथला जो जांभा दगड आहे ते ते काळा दगड आहे तो त्याचे
काळा काळा दगड, हां हां, काळा दगड उत्खननासाठी म्हणजे त्या खडीकरणासाठी, हां,
ते येतात ना इथे.
घेऊन जात.
हां.
खडीकरणासाठी, खडीसाठी त्याचा वापर होतो मोठ्या प्रमाणात.
हां.
आणि आमच्या गावाला भरपूर काळा दगड असा मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे 10 क्रेशर व्यावसायिक आहेत.
हो. हं.
आम्ही त्यांच्याकडनं इयरली 75,000 म्हणजे जवळजवळ 7-7.5 लाख रुपये झालेत. तर 3 इन्स्टॉलमेंटमध्ये आम्ही त्यांच्याकडनं सरपंच वेलफेअर फंडामध्ये गोळा करतो आणि अंडर त्या फंडमधून आम्ही जी आम्हाला जी समाज
अरे वा.